इंडस्ट्रीमध्ये अल्कोहोल बनवण्याची जी प्रोसेस आहे ती जराशा ट्रॅडिशनल मेथडपेक्षा वेगळी आहे. त्याच्यामध्ये काळजी अशी घेतली जाते की जे रॉ मटेरियल म्हणजे जे कार्बोहायड्रेट इथेनॉल बनवण्यासाठी वापरलं जाते ते मटेरियल एकदम स्वस्त दरात अवेलेबल झालं पाहिजे. आणि सगळ्यात स्वस्त कार्बोहायड्रेट कुठं कुठं आपल्याला भेटू? शुगर इंडस्ट्री असतात, त्या शुगर इंडस्ट्रीमध्ये ऊसाचा रस काढून घेतल्यानंतर जे टपरं ऊसाचे राहतात त्याच्यामध्ये सुद्धा प्रचंड प्रमाणात कार्बोहायड्रेट असतात आणि ते खूप स्वस्त दरात आपल्याला इथेनॉलच्या प्रोडक्शनसाठी कार्बोहायड्रेटचा सोर्स म्हणून वापरता वापरल्या जाऊ शकतात. सोबतच काही केसमध्ये मका जो आहे त्याला सुद्धा आपण कार्बोहायड्रेटचा सोर्स म्हणून इथेनॉल प्रिपेअर करण्यासाठी, इथेनॉलचं प्रोडक्शन करण्यासाठी वापरू शकतो. त्यामध्ये जी प्रोसेस केली जाते ती प्रोसेस अशी राहते की सुरुवातीला जर आपण मका किंवा ऊसाचे हे टपरं घेतले असतील तर याला दळून घेतलं जाते आणि त्याच्यानंतरची जी प्रोसेस आहे ती केली जात असते हायड्रोलिसिस. कार्बोहायड्रेटमध्ये स्टार्च हा कॉम्प्लेक्स मॉलिक्यूल असतो. या स्टार्चचं हायड्रोलिसिस केलं जातं म्हणजे काय केलं जातं की त्या स्टार्चमध्ये पाणी घातलं जाते आणि त्याला एकशे पंच्याऐंशी डिग्री सेल्सिअसपर्यंत हीट केलं जाते. आणि हीट केल्याने होते असं का जो कॉम्प्लेक्स कार्बोहायड्रेटचा स्टार्च मॉलिक्यूल आहे तो तुटून ग्लुकोजमध्ये रूपांतरित होतो आणि सोबतच याच्यामध्ये जे मायक्रो ऑर्गॅनिझम असतील, अनवॉन्टेड मायक्रो ऑर्गॅनिझम असतील ते सुद्धा तिथे मरण पावतात. फर्मेंटेशनमध्ये काय केलं जातं, त्या ग्लुकोजमध्ये ईस्ट मायक्रो ऑर्गॅनिझम जो आहे तो ॲड केला जातो, ज्याचं सायंटिफिक नेम सॅक्रोमायसिन सेरेविसिस आहे. तो सॅक्रोमायसिन सेरेविसिस जवळपास अठ्ठेचाळीस तासात त्या ग्लुकोजचं ब्रेकडाऊन करून इथेनॉल अल्कोहोल तयार करतो आणि सोबतच त्याच्यामधून कार्बन डायऑक्साईड जो आहे तो रिलीज करतो आणि अशा प्रकारे इंडस्ट्रीमध्ये इथेनॉल जे आहे ते तयार केलं जाते.